अरे माझा विषय नाही बाबा तो.
अहमदनगर जिल्ह्यामधल्या संपूर्ण ज्या कोविड नर्सेस आणि कर्मचारी होते त्यांना अतिशय अमानुषपणे शासनाच्या निर्णयानुसार हे जे सरकारी अधिकारी आहेत यांना आपण कलम कसंही म्हटलं तरी चालेल, कारण ह्यांच्या पेनाच्या सहीनं आमच्या सगळ्यांचा जॉब गेला होता. तर ऑर्डर काढण्याच्या निघाल्यानंतर महाराष्ट्राचे प्रायव्हेट नर्सेस युनियन अहमदनगर जिल्हा कमिटीच्या वतीनं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सचिन सर यांनी आम्हाला मदत केली आणि आत्ता आतमध्ये जी मीटिंग झाली सिव्हिल सर्जनसोबत, त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की पुढची मीटिंग ZP CEO सोबत होणार आहे आणि याच्यानुसार जे काही आम्हाला काढलेलं आहे त्या प्रत्येक कामाचा आम्हाला पुढच्या NHMच्या भरतीमध्ये त्याचा मोबदला भेटणं गरजेचं आहे आणि जीही नगर जिल्ह्यात NHMची भरती निघाल त्याच्यावर हक्क फक्त हा कोविड योद्ध्यांचा आहे असं आम्ही अपील केलेलं आहे. तर आमच्या ह्या सगळ्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सचिन डफळ सर आणि त्यांचं पूर्ण कमिटी यांनी मदत केली म्हणून यांचा आम्ही आभार मानतो.